नमस्कार मंडळी, मी Yogesh Bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, उद्या आपल्या वाडीचो गवळदेव हा. गवळदेव म्हणजे गवळदो, आमच्याकडे गवळदो म्हणतात. तर आपल्याकडे उद्या, तर त्याच्यासाठी आपण आदल्या दिवशी त्याची साफसफाई वगैरे केली जातं. सगळे वाडीतली मंडळी सगळे तिकडे एकत्र येतात आणि साफसफाई वगैरे करतात आदल्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी ती पूजा वगैरे करून जेवण तिकडे बनवलं जातं. तर सगळं जेवण वगैरे तिकडे बनवून मग तिकडे जेवलं जातं. तर ह्या वर्षातून एकदा गेलं जातं तिकडे. तर सगळेजण तिकडे गेले, साफसफाई वगैरे करतात तिकडे. तर आपण लगेच जाऊया आणि साफसफाई वगैरे करूया. तर लगेच व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी, बाकीचे सगळे गवळद्याकडे गेले आहेत, आता आपण पण जाऊया आणि साफसफाई करूया. हो बघा, इकडे आपले गवळद्याचे देव आहेत, ते सगळं सगळीना साफसफाई करून घेऊया. हे बघा, इकडे साफ करतात सगळेजण.
ये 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 ये.
उंची नाही वाढायची, लांब होतो. होय. ए, थांब. तुका सांगतो थांब. तू जातो काय आता? हो, इथे सावळे. डंपर चालू आहे खडी वगैरे. लांब उडव.
पाण्याचं या पाणी सुद्धा फुलं उठून येतात पाणी.
नाही ट्रॅक्टर दोन्ही लांब लांब चाललो. हे घे बघू.
ये लवकर, कपडे चेंज करा आणि ये.
होय होय.
ऐकलं?
आणि येतो नको करू हा.
बघा वेदांत पण इलो हा. लगेच कपडे चेंज केल्यान आणि लगेच इलो. चल साफसफाई कर लगेच, चल इकडे. आणि बघा शेरडा वगैरे आहे तिकडे. बऱ्यापैकी ना साफ करून झाला. आता हे बघा इकडे जेवण करूचं आपल्या. आणि आपले गवळदेव तिकडे आहे. देव वगैरे आहेत ना ते तिकडे त्या साईडला आहेत वरती. आणि इकडे आपल्या एक जेवण करूचा. आणि हे बघा एकदम मस्तपैकी चकाचक केले नी क्लीन. ह्या काकानी खूप मेहनत घेतली नी. हे बघा. आणि वेदांतने माझ्यासाठी चॉकलेट आणलं नाही बघा. Thank you. चल लगेच साफसफाई करू घेऊया. चला.
नाही नाही तोडलं तर बाकी काय ना, एकदा तुका ती झाडं वाढली ना तर बहिणारा पुढच्या वर्षी हात घालू का तू तो.
मंडळी साफसफाई वगैरे करून झाली आहे. हे बघा सगळं रान वगैरे काढला. आता संध्याकाळी लिपूया, माती वगैरे आणूची आहे. तिकडून माती आणूया आणि हे सगळं ना पेळे लिपून काढूया सगळे ह्या बाजूचे.
बघा मस्तपैकी चकाचक झाला एकदम. तर आता संध्याकाळी येऊया आणि माती वगैरे मातीन लिपूया, सगळं सारून घेऊया जरा आतून. इकडे बघा पाईप वगैरे घेतले ना या. इकडे बघा जॉईंट मारतात आणि इकडे बघा पांडू काका लिपतात.
होय या बाई तो आम्ही अरुण आहे त्याका काकू होय तो होईस
बदला एवढा हात नाही तुला
मग एवढंच नेत
काय तू
मी तिसरीतलो आहे.
तिसरी तर.
हे ह्या तू तांदूळ रात्रीच भिजत टाक हा,
कोयतो या काय ठीक आहे.
सकाळी मध्ये शिजूक नको.
घावणे करूची आहेत का?
अरे
शुभ सकाळ मंडळी. तर आज आपलो गवळदेव. तर काल आपण संध्याकाळी सकाळपासूनच साफसफाई वगैरे करून घेतली आणि मातीन वगैरे सगळा लिपून घेतला. तर आज आपलं गवळदेव, सगळेजण तिकडे गेले आहेत, सामान वगैरे घेऊन गेलेत. आता दुकानात जाऊया, बाजार वगैरे करूया आणि बाकीची तयारी लगेच करून घेऊया. तर इकडे अमितने पण सामान वगैरे घेऊन आता अर्धे सामान नेलं ना तिकडे ठेवलं ना, तर लगेच जाऊया आणि बाकीचा करून घेऊया. हो काका इकडे सारवतात, बाकीचं एवढं सारून घेतले नाही.
हा काय
आणि हे बघा आमचं वाघोबा.
नाही अरे तो का तू का बिलाचा काय होय आमदार.
पांडू, पाण्यात बटाटे चिर आणि टाक. भांड्यात नको येऊ तुझी.
उकडून फोडणीक देऊया ना.
चित्र करते कोण हा?
एक ठेव, एक दोन ठेव आधी. मोठे मोठे घे. हे शेंडी फावतो एक घे, तो मोठो एक घे आणि तो तकडे ठेवलं असतो की तुझ्या फावतो तो पण घे. हा, ते घे.
थोडं मारणे नंतर चिर असा कर. अगदी चिरतो हा होय काय मग ती कापून जातो.
हे सुडके घे आधी घे हा. खाली टाकू नको बाबा.
सचिन शुभम गेलो ना बरोबर. सचिनाक फोन करून सांगितलं. हे आता काय किलो बटाटे खराब झाली का? हा? अरे खराब झाली का? आज आली ना. ते कोण आहे? आता मी नाही माझ्या फोनवर ओळखतो.
हे भाई, सचिना फोन करू. अरे काय एक वाईट लावून द्या, मी फोन नाही आणतो. निरग्या जरा फोन देशी लावून.
काय खाली
पाणी पडला.
पाणी हातात कशा असं धर. कोयतो धर.
पडला सगळा पाणी.
धर.
आता कोण गेलो?
ते टोप धर, ते पकडतो.
थांब थांब थांब, तशी नको.
पाणी एवढंच धरतो.
घाला.
हा वाईट ना, उंबरत ठेवू करू भिजत ठेवू करू.
धन्यवाद रे.
दोन दे, दोन दे, दोन दे, दोन दे. मोठा दिले का बारक्या काय?
खाली घाला ना.
हे की पत्रावळ ते काय परत
अरे पत्रवा.
वापरू गाव.
बरी आणलेली.
इकडे बघा आता गवळदेवाची पूजा करता दीपेश. आणि हे बघा हे वाघोबा इकडे आणि हे गवळदेव. सकाळी सारवलं होतं ना, त्यामुळे लगेच सुकलं ऊन असल्यामुळे. इकडे सगळे बघा जेवण करतात. इकडे आता पूजा करून घेऊया.
मध्ये एक काढ मोठी.
इकडे तेल आणि तूप लावून घेतात देवांका.
पुरी माती हकडे टाकल्या या दोघांनी आणून, कारण तिघात जाण होते ते.
घाल सगळ्यांवर घालीचा.
आता सगळे
घाल घाल असं घाली ते.
सगळ्यांवर घाल रे. इकडे दोन दरवाजे बाकी.
त्या सालाबादप्रमाणे आज तुझं गवळतो करतो असो तो तू मान्य
अरे देवा महाराजा गवळदेव बाबाशी ह्यो सालाबाद प्रमाणे नारळ देता ह्यो मान्य करून घे आणि गवळदेव करता ह्यो मान्य करून घे. सगळ्यांका सुपत्ती दे आणि ढोरावासांका सांभाळ कर देवा महाराजा घरच्या घरवड्या. हा बरा कर देवा वाटेच्या वाट सुरा.
एक वासरू आणून ठेवून दे घरात.
आणि ज्यांची ज्यांची गाय यायले ते भरपूर दूध देऊन दे रे बापाशी. आणि सगळ्यांका भेटा. हा एक आपला सुपती देवा महाराजा का परशुरामनी दूध घातलं ना आपली गाय आणल्या त्याका आपला सुपती दे, आपली ढोरावासा त्याची सांभाळ कर आणि व्यवस्थित सांभाळ कर.
हा बोललेला होता. दूध
होय महाराजा गवळ बाबाशी.
एक घालते. टोमॅटो टाकूया आधी.
झालं, टोमॅटो टाका, ढवळा आणि टोमॅटो टाका लगेच. ढवळा.
आलं लसणीची पेस्ट आता खया पण वापरीत नाही ना.
गॅस बारीक राहणार रे. आला वापरतो तो, आला टाकू आता.
डाळ झाला.
शेप आणलेले
भात झालो.
आणि मेनू काय काय?
तापाने तरी
ए भानशेला जळतला.
सोडू नको.
फिरव आणि वत डायरेक्ट.
हे तुझा ह्या टाकला तू बांधलेलं आता डायरेक्ट.
सगळं सगळं.
बस.
मगे मारा नका, जास्त झालं म्हणून फक्त ह्या होता बाहेर.
मन टाका ठेवा.
काय खातात का?
त्याच्याकडे देव कळता अरे वैताग का आवाज होतो खातो.
दा प्रेशर प्रेशर.
उभं काय रे, उभं.
जागा भरपूर आहे ना.
पहिलेच काय होते.
या ए आधी ते बारके करून घ्या, म्हणजे त्यांका वाडी जाऊन इकडे.
हो, तिचे वाडी वाडी घातली का माहिती.
दिपल्या गण्याचा काय तर बघून ठेव, होय काय ठेवतात ते. बाकी कोण लक्ष देत नाही. जो कोल्हापुरात खूप म्हणून वावरलो पण काय उपयोग नाही.
भाजी भारी आहे. जराशीच मार, जास्त मार नको.
कावळ्यांका आता नाही मावस.
तो बघ, खय टाकतं बघ.
माका तुझे ते आग नको बाबू आता.
पाणीपुरी पाणीपुरी.
हे कर.
अजून परत त्या तुझी गाडी फोटो काढ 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 काढ, लवकर काढ.
राम राम.
आपण भानगडीत आहे, काय घालती त्या योग्य आहे, आपण काय करत नाही. त्याच्यामुळे काय बोलत नाही.
नदीत नाही धुवून ठेवणार खळ्यात आणून.
तोंडात
भरणी लाव.
पुरा झाल्याशिवाय पुरा झाल्याशिवाय जेवतच नाही.
आणि तो भाताचो
ठेवते आता.
झाले आता एकाने फोन केला आणि एकाने 1.5 तास गेले. हो, आपो नाही आता.
आणि माझे असत काय चुकला माकला असत तर माफ करून सगळ्यांका आनंदी आनंदात ठेव, सगळ्यांका सुखी ठेव, सगळ्यांच्या ढोरा वासरांका याश दी, सगळ्यांका एका विचारानं आनंदात ठेव माझ्या बाप.
काय बिमारी बिमारी असली दूर कर देवा बा. सगळ्यांका सांभाळ कर.
वाघाची वाडी नाही तापरियाल प्रियल जा. तकडी जा, तकडी पळव पळव, तकडी पळव. हा जा तिकडे जा,
पाण्यात पाय पडून या, असंच येऊ नको, नाही तर नदीक जा आकडे खाली.
नदीच्या पलीकडे जा तकडी.
अरे नदीक जा.
तो उमलेट वाडीचो आमच्या वाडीपासून
आमच्या पुऱ्या वाडीचो उमलेटे वाडीत ह्या हे आपलं
हा वाडकराचो.
ते आम्ही गवळ करतो आणि वाडी वगैरे दाखवतो, ढोरा वासराचो सांभाळ करतात.
सालाबाद प्रमाणे कायमचं गवळदेव करतो आम्ही. हा, तरी ढोरावसऱ्यांका सगळ्यांका वाडीतल्यांका सगळ्यांका सुखपती देण्यासाठी कायम पूर्वजांपासून चालूच आहे.
आणि पहिले कौल वगैरे इकडे लागायचे ना, हा त्याच्याबद्दल.
कौल बिौल इथे लावायचे पहिले
हा
पहिले लावायचे ते जुने अंगा माहिती, आमका नवीन अंका
असा
हा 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 बरोबर.
माहिती नाही.
म्हणजे पहिला इकडे कौल वगैरे लागायचे असं असं.
लागायचे राखणे
बरं, राखणे कौल. तर हे राखणे गवळदो. आणि इकडे हे देव दिवाळीच्या अगोदर असं केलं जातं.
दिवाळीच्या दिवशी, दिवाळीच्या नंतर देव दिवाळीच्या अगोदर नाहीतर नंतर, हा नंतर असा पण आहे देव दिवाळी.
हा, देवदिवाळीच्या अगोदर, दिवाळीच्या नंतर असं केलं जातं. हा, तर हे बघा, उमलेटे वाडीतले सगळे मंडळी इकडे इले आहेत. नैवेद्य वगैरे दाखवून झालो, आता सगळे जेवूक बसतील. हे बघा, तर 2 वाजले आहेत आणि आता सगळेजण जेवूक बसले आहेत. हे बघा.
कोणी केलं ना
डोंगर
कशी बसतात कोण कमी जाऊ सर.
ए तू चल, ए तो असं काय करते पोरगे? वेदांत चल
चल का पुढे
किती वेळा बरोबर?
दोन घे. पांडू बोलता काय? एका ओळखतं का? काय
आमची खायची परत काढून टाकायची.
तुका बघून इली वाटतं रे. ऐकलं काय?
ढोरांका वाडी नाही बाकी.
वाडी काढली काय माहिती दाखवल्या. दाखवल्या वाडी.
म्हणजे सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि दरवर्षी इकडे ना गवळ घातल्याने ना की इकडे अशी ढोरं येतं ती बघा. बघा गाय वगैरे आहे तिकडे पाडवा. ये ये वगैरे झाला. आता नदीत चालली आहेत भांडी घासू. आणि हे बघा इकडे आमच्या रस्त्याचं काम चालू आहे. बघा. तर आता नदीत जाऊया आणि भांडी घासून येऊया. चल.
ए भाई दादा, भाई दादा, भाई तो राहुलो तो हैसून जा, हैसून जा गावतलो.
धंद्यापासून सगळ्यांका असलेल्यांका बरकत देऊन सुखी देऊन सांभाळ करून आणि असेच एकजुटीने येऊन वावरण्यासारखे कर बाबा या बापाशी. आता कसं आला?
कोण आमच्याकडे म्हणालो असं देव म्हणजे.